हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले होते रात्रीचे नऊ, साडेनऊ वाजलेले आहेत. आमच्या बॅगा वगैरे बघून किंवा मग इथं आजूबाजूचं हे बघून तुम्हाला वाटलंच असेल की आम्ही फायनली आमच्या घरी आलेलो आहोत. यायचं यायचं म्हणत आम्हाला गेले काय म्हणतात दुसरा शनिवारी यायला आला, पण मम्मीच्या आजारपणामुळे मला खरंच येता आलं नाही. माझा पायच निघाला नाही, तिला आजारी कसं सोडून यायचं, त्यामुळे मी काय आले नाही. अजून दोन तीन दिवस आमचं त्यातच गेलेलं आहे. त्यानंतरनं आज आम्ही आलेलो आहोत. यायला आम्हाला पाच साडेपाच वाजले. तर काय म्हणतात तर ट्रॅफिक असतं किंवा मग आत्ता सध्या ऊस जायची चालू आहे, त्यामुळं गर्दी भरपूर असते रस्त्याने. त्यामुळे आम्ही जरा लवकरच निघलो होतो. तीन होय साडेतीन पावणे चार वाजता आम्ही निघालो. यायला आम्हाला साडेपाच वाजले. आम्ही काय म्हणतो येतो त्याच्यापेक्षा त्यापेक्षा लवकरच आलो आहे असं म्हणावं लागेल. असं चला. त्यानंतर ना काय म्हणतात आल्यानंतर ना मी जेव्हा घरात पाऊल टाकला तेव्हा घराची अवस्था बघितली. अरे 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 असं झालं होतं मला. एखादी बाई घरात नसली तर घराची अवस्था काय होते हे तेव्हाच कळालं. खरंच खूप बेकार अवस्था झाली होती. आजराच्या पप्पांनी वाढीव काम लावलं होतं, त्यामुळे हॉलमध्ये थोडंसं त्यांनी कलर काम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळं काय म्हणतात जास्त वाढीव काम लागलं होतं. आजचे दिवस म्हणून मी काही करणार नाही आहे, उद्यापासून सगळे साफसफाई करूया. सो वेळ होता म्हणून काय म्हणलं थोडंसं माझा ड्रेसिंग टेबल साफ करून घेते. आणलेलं सामान जे होतं कपडे वगैरे मी लावून ठेवली होती. आदराचे कपडे मी जातानाच लावली होती आणि येताना पण मी व्यवस्थित घड्या वगैरे घालून आणल्या होत्या, त्यामुळे मला जास्त काही ताप नाही आला त्याचे कपडे सेट करण्यासाठी तरी. त्यानंतर ना काय म्हणतात सगळं सामान काढलं, कारण खूप विचित्र अवस्थेत ते सगळं इकडं तिकडं पडलं होतं. काय मी आलेले बघितलं तर मला खरंच कसं वाटलं की माझ्या हातून एवढं म्हणजे असं विचित्र सामान कसं काय पडू शकतं, होऊ शकतं. त्यानंतर इथनं बघू शकता आदराच्या पप्पाने घरात काम काढल्यामुळं सगळीकडे ना धूळ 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 बसलेली आहे. इव्हन ड्रेसिंग टेबलच्या आतमध्ये सुद्धा धूळ गेलेली आहे. इथे बघू शकता. आता जी वेळ होती ती मला फक्त मी हेच एवढंच एकच काम करू शकत होते सध्या तरी. उद्या बघूया, आता उद्या सगळं काम राहिलेले काय म्हणतात करू. त्यानंतर होतं नव्हतं तेवढं मी सगळं सामान यातलं काढून घेतलेलं आहे. छान आता हे पुसून वगैरे घेते मी, कारण काय म्हणतात धूळ आणि हे नको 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 वाटतंय मला. सो चला इथं सामान बघू शकता. एखाद्या बाईचं किती सामान असू शकतं एका बाईलाच माहीत असणार आहे. त्यानंतर या बांगड्या वगैरे ज्या काय म्हणतात खूप दिवस आला मी वापरल्या होत्या, त्यानंतर त्या बांगड्या मी आता काढून फेकलेल्या आहेत. बास आता मला एखादी गोष्ट जास्त दिवस ड्रेस असू दे, बांगड्या असू देत किंवा काही असू दे, इवन आपण रेग्युलर जे गाऊन घालतो ते पण मला जास्त दिवस वापरायला आवडत नाही. मी सहा सहा महिन्याला सगळ्या गोष्टी बदलत असते. सो काय म्हणतात ज्या बांगड्या मी खूप मला वाटते त्या सहा महिन्याच्या आधी मी वर्ष दोन वर्ष झाले मी त्या बांगड्या माझ्याकडे होत्या, आता जुन्या झाल्या म्हणून मी त्या बांगड्या टाकून दिलेल्या आहेत.
बाकी सगळं मग आता हे माझे गजरे वगैरे आहेत. जेव्हा आपल्याकडे तयार गजरा काय म्हणतात महाग असतात वासाचे गजरे, <laughs> त्यावेळेस मग असे गजरे वापरता येतात म्हणून ते गजरे मी घेऊन ठेवले होते. त्या ग्रीन कलरच्या बांगड्या शक्यतो काय तर कार्यक्रम वगैरे असला तरच मी त्या ग्रीन कलरच्या बांगड्या हात भरून घालते, नाहीतर मी अन्यथा घालत नाही. आद्रेश बाप्पा मला अशा भरभरून बांगड्या ज्या आहेत घालण्यास मनाई करतात, कारण त्या बांगड्यांच्या आवाजाने आद्रेश बाप्पांचा उठून बसतो, त्यामुळे त्या बांगड्या मी घालत नाही. त्यानंतर बघू शकता इथं मी कुठल्या बॉक्समध्ये ठेवला आहे. आम्ही जिओचं फायबर बसवलेलं आहे घरी, त्या बॉक्समध्ये मी या बांगड्या वगैरे भरून ठेवलेल्या आहेत, कारण शक्यतो मी कधी ह्या घालतच नाही जास्त, त्यामुळे यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत त्या बांगड्या वगैरे. प्रत्येकाचे असे वेगवेगळे डबे करून ठेवलेले आहेत, कारण म्हणजे काढायचं झालं तर सगळं शोधकाम करावं लागणार नाही मला, म्हणून मी ते सगळ्यांचे डबे करून ठेवलेले आहेत. त्या बघून ग्रीन कलरच्या बांगड्या ह्या पण खूप दिवस झाले जुन्या बांगड्या आहेत त्या, म्हणून ह्या बांगड्या मी ठेवलेल्या आहेत बाजूला. त्यानंतर ना सगळ्याचे डबे डबे केले ना, शोधकाम जास्त करावं लागत नाही, म्हणून सगळ्याचे डबे डबे केलेले आहेत. इथे ना मी व्हॉइस ओव्हर देताना व्हिडिओमध्येच पुश केला होता, कारण आमचा आदर्श बाबूमध्ये आला की सगळं आमचं स्टॉप होते तिथल्या तिथं सगळ्या गोष्टी. त्याचं फक्त एकच असते की मला फोन दे, तू का घेऊन बसलीस मला दे. सो असं चला व्हिडिओ आपण परत पुढं कंटिन्यू करूया. माझ्याकडे असे दोन तीन डबे आता रिकामे झाले होते, कारण त्यातल्या जुन्या बांगड्या ज्या होत्या आधीच्या मी टाकून दिलेल्या आहेत, खूप दिवसांच्या बांगड्या होत्या त्या. सो काय म्हणतात ते डबे रिकामे केलेले आहेत. कानातले तर एवढे झाले होते बाबा बाबा की त्या डब्यातून सगळे खाली पडत होते ते कानातले, तरी पण मी दाबून दाबून ते बसवले होते. घालत तर मी काहीच नाही, मुळातच काय म्हणतात जे खोटं कानातलं घातलं की कानाच्या पाठीमागं मला जखम होते, सो मी खो पाणी येतं कानाच्या पाठीमागून, म्हणून मी जास्त शक्यतो कधी खोटं कानातलं जे आहे ते घालण्या घालत नाही. काय तर कार्यक्रम वगैरे असला तरच, कारण मुळात मला ते काढा निघाला आले ताप वाटते, त्याच्यापेक्षा न घातलेलं बरं असं वाटतं. पडत नाही मी त्या भानगडीत कधी, पण घ्यायची हौस भारी असते सगळ्यांना सोडा. लेडीज म्हणल्यावरती कानातले घ्यायची हौस, लिपस्टिक असू द्या, सगळं घ्यायची हौस भारी. हा बांगड्यांचा काय म्हणतात जो डबा आहे तो एक मी रिकामा केलेला आहे. ज्या दुसऱ्या सिंगल बांगड्या असतात आपल्या काय म्हणतात अशा डायमंडच्या वगैरे, त्या मी एका डब्यात भरून ठेवल्या होत्या, कारण ड्रेसवरती वगैरेही त्या बांगड्या चालतात म्हणून त्या एका डब्यात भरून ठेवलेल्या होत्या. असे किती काय म्हणतात हे डबे खरंच खूप जुने आहे, जेव्हा पप्पा कामाला होते तेव्हाचे हे डबे आहेत. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्येही बोलले होते. असं चला किती किती सगळा पसारा पसारा आवरताना मला भरपूर वेळ गेलेला आहे ह्यात. एकतर काय म्हणतात आद्रिजला घेऊन बसले होते. या आद्रिजच्या पप्पांना लग्नात आमच्या घड्याळ भेटलेला ते आहे, त्यांना आवडलेलं नाही आहे म्हणून ते तसंच ठेवलेलं आहे त्यांनी ते घड्याळ.
चला, त्यानंतर मी मस्त छान माझं ड्रेसिंग टेबल जे आहे ते ऑर्गनाईज केलेलं आहे. मला जसं हवं तसं होतं, कारण खूप त्याच्यावर धूळ वगैरे बसली होती. आता छान मस्त मला बरं वाटत आहे ते बघितल्यानंतर ना. एखादी वस्तू मी ह्यातनं घेऊ शकले तर पटकन घेता येईल असं छान मस्त मी ऑर्गनाईज केलेलं आहे कपाट, ड्रेसिंग टेबल. चला, आजचं काय म्हणतात, आजच्या दिवसात एवढाच एवढीच साफसफाई पुरेशी आहे असं म्हणावं लागेल. उद्याची साफसफाई किंवा मग उद्याचं जे असेल ते उद्या करू. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.